हम्म?
मामाने नवीन गाडी घेतली.
खरंच?
हा.
कोणती?
SCORPIO.
काय बोलतो?
हा.
चल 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 चल. हो बाबू, वा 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 वा, खूपच भारी गाडी आणली रे. SCORPIO S11 आहे का रे?
S11 आहे.
S11.
हा.
बाबू. तर मित्रांनो, आपण घेतली थार आणि माऊलीच्या मामाने घेतली SCORPIO.
मम्मी, इकडे ये गाडी वाळायला.
माऊ, फुलं आण ना तिकडून.
फुलं आण ना, गुलाबाचे फुलं आण पटकन. फुलं आहे का नाही? आहे आहे, चार पाच फुलं आहे. काटा लागेल बरं का. हे बघा, हे एक फूल. थांब माऊली, अजून एक घे हे फूल. तर चला मित्रांनो, आता गाडी ओवळायला. हे बघा, SCORPIO S11. आज सकाळपासून पाऊस चालू होता, बुरबुर बुरबुर चालू होती. तर मस्त असं वातावरण झालं आहे आणि त्याच्यात त्याच्यात SCORPIO या ठिकाणी आली आणि ती पण ब्लॅक कलरची आणि आपली थार आहे ती पण ब्लॅक कलरची. तर बघा, खूप भारी वाटते. महिंद्राच्या दोन्ही गाड्या आहे. बघू आतमधून कशी आहे. तर हे बघा मित्रांनो, ही SCORPIO S11 आतून कशी बघा, इंटिरियर पण खतरनाक आहे एकदम. हे बघा पाठीमागून पण.
पप्पा, मी चक्कर मारायला जाऊ का?
जाय ना. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.